घरी कोण कोण आहे, काय करता तुम्ही शेती व्यवसाय?
शेती व्यवसायाचे निमी शेती पेरली, मनात आलं बा आपल्याला जायचं, माऊलीने बोलवलं होतं आम्हाला.
हा
निमी पेरली, निमी सोडून आलं. मुलगा आहे घरी, सून आहे, घेतीन म्हटलं करून चला आपण असं.
असं काय विठ्ठलाने स्वप्नात येऊन वगैरे सांगितलं होतं?
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
मग
आम्ही मग म्हणजे येतोच ना, मग ते यावंच वाटतं ना, दरवर्षी येतो, लगेच निघालो मग.
हा किती वर्ष आता हे?
पंधरावं आहे, पंधरावं वर्ष.
हम्म? पंधरा वर्ष. काय देवाला काय मागितलं?
काय नाही, सुख मागितलं. आमच्या जमिनीचं शे शेती पिकवतो, याचे जय दे बा, येस दे, एवढंच माहिती.
माऊली खाली झाला कार्यक्रम आहे आता. कैलास उगले देखील आता आपल्या बरोबर. काका काय सांगताल, किती वर्ष झालं वारी करता?
पंधरा वर्ष झाले, पंधरा वर्ष.
हम्म? पंधरा वर्ष झाले.
हो.
काय व्यवसाय काय तुमचा?
व्यवसाय शेतीच करतो.
माजी सैनिक किती वर्ष केलं?
ते इंग्रजाच्या टायमाला जेव्हा आपले स्वातंत्र्य मिळालं ना तोपर्यंत त्यांनी ड्युटी केली.
हा, आज पूजा केली, कसं वाटतं तुम्हाला?
एकदम आनंद वाटला.
भावनिक झाला तुम्ही, डोळ्यात पाणी येतं, काय वाटतं?
हो हो, मला एकदम समाधान झालं पूर्ण.
हा.
वारीचं आपलं सार्थक झालं, इतक्या दिवसापासून केलेलं, मग एकदम छान भारी.